आदिवासी भाग तालुक्यातील समाजसेवक अनंत महादू घाणे यांना नवराष्ट्र जनसेवक 2025 पुरस्कार जाहीर. सामाजिक प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवणारे, जनतेच्या न्यायासाठी लढणारे आणि शासकीय आरोग्य सेवेतील सेवानिवृत्ती घेत डॉक्टर अनंत महादू घाणे यांच्या समाजसेवेला प्रतिष्ठेचा नवराष्ट्र जनसेवक 2025 हा पुरस्कार जाहीर झालाय. अकोले तालुक्यातील वारुंग घुशी या आदिवासी भागात शिक्षण घेतल्यानंतर अनंत घाणे यांनी संपूर्ण आयुष्य आदिवासी समाजसह अकोले तालुक्यातील सर्व समाज, शेतकरी आणि गोरगरिबांच्या सेवेसाठी अर्पण केले. माजी मंत्री स्वर्गवासी मधुकरराव पिचड व आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी समाजकार्याची नवी दिशा दिली आहे. सेवानिवृत्तीनंतर डॉक्टर अनंत घाणे यांनी आदिवासी भागासह तालुक्यातील घरकुल, रोजगार, शिक्षण, वीज पुरवठा, आरोग्य सेवा यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर आंदोलन, निवेदन व पाठपुरावा करत प्रशासनाचे लक्ष वेधले. अकोले तालुक्यातील वारुंग घुशी फाटा, बारी, राजूर परिसरात भात व सोयाबीन पीक विमा, फळबाग विमा, शेतकऱ्यांना हमी भाव, महावितरण डीपी पोल सुविधा यांसाठी त्यांनी पाठपुरावा करत कामे मार्गी लावत आहे. आदिवासी महामंडळाच्या योजनांमधून शेतकऱ्यांना भात, हिरडा खरेदीचा लाभ मिळवून देण्यासाठी आदिवासी महामंडळ मार्फत शेंडी भंडारदरा येथे कॅम्प घेऊन शेतकऱ्यांची नोंदणी केली आहे. तसेच बांधकाम कामगारांची नोंदणी शिबिरे व रास्ता रोको आंदोलन यांसारख्या उपक्रमांद्वारे अनेक कामगारांना हक्काचे लाभ मिळवून दिले. शेतकऱ्यांचे खते, बियाणे, रोजगार हमी, विहिरी, गायगोठा, शेळी म्हैस वाटप यांसारखे प्रश्न त्यांनी प्रशासनाशी संवाद साधून मार्गी लावले. अनंत घाणे यांनी म्हैस वळणघाट, फोफसंडी, समशेरपूर, रतनवाडी, खाटघर सह तालुक्यातील अनेक भागातील रस्त्यांची निकृष्ट कामे थांबवून नवीन रस्त्यांसाठी जिल्हा नियोजनातून निधी मिळवला. बस सेवा, रेशन धान्य वितरण, आरोग्य सेवा, वसतिगृह क्षमता वाढविणे, आश्रमशाळांचा दर्जा सुधारणा यांसाठी त्यांनी अनेकदा प्रशासनाशी पत्रव्यवहार करून प्रश्न सोडविले. याची दखल घेत त्यांना नवराष्ट्र जनसेवक 2025 पुरस्कार जाहीर झालाय. या पुरस्काराने तालुक्यातील जनतेसह सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.